sharad पवारांचे मानसपुत्र म्हणून ओळखल्या जाणाऱ्या jitendra awhad यांच्या पायाखालची जमीन सरकली. त्यांच्या जवळच्या असणाऱ्या, अगदी त्यांच्या घरात वावरणाऱ्या लोकांनीच त्यांना दुहेरी दणका दिला आणि तुतारी सोडून हातात अजित पवारांचं घड्याळ बांधलं. बरं, हे सोडून जाणारे लोक दुसरे तिसरे कोणी नाही, तर अगदी जितेंद्र आव्हाडांचे स्वीय सहाय्यक, कट्टर समर्थक अभिजित पवार आणि sharad pawar गटाचे पदाधिकारी hemant wani हे होते. खरं तर ते दोघेही जितेंद्र आव्हाडांच्या अगदी जवळची माणसं, पण याच जवळच्या माणसांनी अचानकपणे आव्हाडांची साथ सोडली आणि हातात दादांचं घड्याळ बांधलं. जितेंद्र आव्हाडांसाठी हा निश्चितच एक मोठा धक्का होता. पण जितेंद्र आव्हाडांच्या गोटातले लोक फोडण्यामागं दादांची कोणती नवी खेळी आहे का? आणि या जोरदार धक्क्यातून ajit pawar आव्हाडांना संपवण्याची फिल्डिंग तर लावत नाहीयेत ना? राजकारणात अगदी मोकाट आणि भल्या भल्यांना शिंगावर घेणाऱ्या sharad पवारांच्या पक्षाची खिंड एक हाती चालवणाऱ्या आव्हाडांना दादा दणका का देऊ पाहतायत? दादा आव्हाडांविरोधात त्या सगळ्या घडामोडींचा बदला घेतायत की आव्हाडांचं राजकारण शून्य करू पाहतायत? अजितदादा वर्सेस आव्हाड यांच्या वादात कुणाची ताकद नेमकी किती आहे, सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. खरं तर ही घटना आहे 18 फेब्रुवारीच्या संध्याकाळची. उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या उपस्थितीत jitendra awhad यांचे स्वीय सहाय्यक अभिजित पवार आणि sharad pawar गटाचे पदाधिकारी hemant wani यांच्यासह इतरही काही लोकांनी ajit pawar यांच्या गटात प्रवेश केला आणि हा पक्ष प्रवेश करत असताना त्यांनी ते जितेंद्र आव्हाडांच्या कार्यशैलीवर नाराज आहेत म्हणून त्यांनी साथ सोडल्याचं सांगितलं. आता आपल्या घरात वावरणाऱ्या या लोकांनी अचानकपणे आपली साथ सोडणं हा त्यांच्यासाठी नक्कीच धक्का होता. त्यानंतर आव्हाडांनी या अभिजित पवार आणि hemant wani यांना फोन केले आणि चर्चा करून हा प्रश्न सोडू, यासाठी पक्ष सोडण्याची गरज नाहीये असं सांगितलं. पण या पदाधिकाऱ्यांनी मात्र अजित पवारांचा हात धरला आणि तुतारी सोडून हातात घड्याळ बांधायचं ठरवलं. हा पक्ष प्रवेश करताना अभिजित पवार यांच्यासह त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी काय म्हणलं होतं ते एकदा जरा नीट समजून घेऊयात. आम्ही कठीण काळात jitendra awhad यांना पाठिंबा दिला होता. ajit pawar गटाचे उमेदवार नजीब मुल्ला यांच्या विरोधात प्रचार केला. आम्ही कठीण काळात आव्हाडांची कधीच साथ सोडली नव्हती, पण आता परिस्थिती बदललेली आहे. आता त्यांची कार्यशैली फारशी पटत नाहीये असं सांगत आव्हाडांचे कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांची साथ सोडली आणि या घटनेनं आव्हाडांच्या राजकारणाला मोठी खीळ बसली. या पक्षप्रवेशानंतर अजित पवारांनीही आव्हाडांना चिमटा काढण्याची संधी घालवली नाहीये. अभिजित पवार पक्षात येत असताना त्यांना आव्हाडांचे फोन आले. आपण बसू, बोलून मार्ग काढू असं म्हणाले. अरे पण आता काय मार्ग काढणार, अगोदर काय गोट्या खेळत होतात का? अशा आपल्या बिनधास्त दादा स्टाईलमध्ये त्यांनी आव्हाडांना शाब्दिक दणका दिला. ठाणे जिल्ह्यातले अनेक मान्यवर राष्ट्रवादीत होते, ते सगळे फक्त एका माणसामुळे पक्ष सोडून गेले. ते का गेले त्यांचं तेव्हा कोणीच आत्मपरीक्षण केलं नाहीये, पण त्यावेळी ते करण्याची गरज होती. माणूस काम करतो, चुकतो, पण एखाद्यानं मुद्दामून चुका केल्या तर कोण सोबत राहणार असं म्हणत आव्हाडांसारख्याच नेत्याचा जणू टप्प्यात कार्यक्रम करण्याची मनाशी खूणगाठ बांधली.
jitendra awhad आणि ajit pawar यांचं तसं अगदी एकाच पक्षात असल्यापासूनच जुनं हार्डवेअर. आव्हाडांना फार पूर्वीपासूनच शरद पवारांचा मानसपुत्र म्हणून ओळखलं होतं. पक्षात असल्यापासून आव्हाड आणि दादा यांच्यातील धुसफूस अनेकदा बाहेर देखील आली होती. पक्षफुटीनंतर ajit pawar काकांच्या मरणाची वाट पाहत आहेत, तुमच्यासोबत काम केल्याची लाज वाटते, अशा डेंजर शब्दात त्यांनी अजितदादांसारख्या नेत्याला शिंगावर घेण्याचा कार्यक्रम सुरू ठेवला होता. अजित पवारांची ही पाकिट माराची टोळी आहे, तुमच्यात हिंमत होती, ajit pawar मर्द की औलाद होते तर म्हणाले असते शरद पवारांनी तुतारी निशाणी घेतली, मी ही दुसरं चिन्ह घेऊन लढतो असं म्हटलं असतं तर आपण त्यांना मर्द म्हणलो असतो. तुम्ही तर तुमच्या काकाने देशात वाढवलेली पार्टी ती चोरून माझी पार्टी म्हणून देशात मिरवतात, अशा चांगल्या खरपूस शब्दात त्यांनी दादांचा समाचार घेतला. आव्हाडांची हीच राजकीय बडबड कायमची बंद करण्यासाठी दादांनी विधानसभा निवडणुकीच्या वेळेलाच मोठा गेम केला होता. निवडणुकीत अजित पवारांनी जितेंद्र आव्हाडांच्या विरोधात त्यांचे जुने सहकारी नजीब मुल्ला यांना उमेदवारी दिली होती. मात्र तेव्हा आव्हाडांनी तब्बल 96,000पेक्षा जास्त फरकानं ajit pawar गटाच्या नजीब मुल्ला यांना पाडलं होतं. तेव्हा आव्हाडांनी अजितदादांच्या प्लॅनला टांग दिली होती. काँग्रेसच्या विद्यार्थी संघटनेत आक्रमक राजकारणासाठी ओळखले जाणारे jitendra awhad 1999लाच राष्ट्रवादी सोबत आले. म्हणजेच राष्ट्रवादीच्या स्थापनेपासून शरद पवारांचा कट्टर शिलेदार अशी आव्हाडांची ओळख. 2009 साली पहिल्यांदा शिवसेनेचा बालेकिल्ला असणाऱ्या मुंब्रा कळवा या विधानसभा मतदारसंघावर आव्हाडांनी राष्ट्रवादीचा झेंडा फडकवला तो कायमचाच. राष्ट्रवादी काँग्रेसकडून 2 वेळा विधान परिषदेवर गेलेल्या आव्हाडांनी वेगवेगळ्या समित्यांचं अध्यक्षपद सांभाळलं होतं. 2008 आणि 9 मध्ये ते विधान परिषदेत राष्ट्रवादीचे मुख्य प्रतोद होते, तर 2014 आणि 19 दरम्यान विधानसभेचे मुख्य प्रतोद म्हणून त्यांनी सुद्धा काम पाहिलं होतं. राज्याचे फलोत्पादन आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री आणि सध्या शिंदेकडे असणाऱ्या नगर विकास आणि बांधकाम खात्याचा कारभारही त्यांनी पाहिला होता. जिल्ह्याबरोबरच नाशिक जिल्हा आणि वंजारी समाजाची सुद्धा त्यांनी महत्त्वपूर्ण काम केलं होतं. थोडक्यात काय, आव्हाड राष्ट्रवादी काँग्रेसच्या पहिल्या फळीतील नेते बनले होते. पण हीच गोष्ट ajit pawar यांना खटकणारी होती, कारण पक्षातील सगळ्याच नेत्यांनी अजितदादांची लीडरशिप मान्य केली असली तरी आव्हाड मात्र साहेब म्हणतील तीच पूर्व दिशा या न्यायानं चालत होते. दादांसाठी त्यांच्या तोंडातून कधी कौतुकाचे ना शब्द निघाले ना दादांनीही आव्हाडांना फारसं महत्त्व दिल्याचं पाहायला मिळतं. दुसऱ्या बाजूला आव्हाड यांचं अजितदादांपेक्षा सुप्रिया सुळे, जयंत पाटील यांच्याशी चांगलं ट्युनिंग जुळलं होतं. यातून देखील आव्हाड आणि अजितदादा यांच्यातील राजकीय नात्यात विस्तव पडला असावा. नुकत्याच झालेल्या वाल्मिक कराडच्या प्रकरणात देखील आव्हाडांनी अजितदादांना गोवण्याचा प्रयत्न केला होता. अगदी साध्या सोप्या भाषेत सांगायचं झालं तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जरी जयंत पाटील असले तरी दादांना शिंगावर घेण्याचा कार्यक्रम खऱ्या अर्थाने चालवला तो jitendra awhad यांनीच. म्हणूनच त्यांच्या राजकारणावर आभाळ आणण्याचा डाव आता अजितदादांनी आखलाय असं देखील बोललं जातंय. पण या सगळ्यात नेमकं तुम्हाला काय वाटतं?
जितेंद्र आव्हाडांच्या जवळच्या लोकांनी आपल्या पक्षात घेऊन अजितदादांची ताकद खरंच वाढेल का? ajit pawar आव्हाडांचा आपला जुना बदला पूर्ण करू शकतील का? आणि अजित पवारांच्या या धक्कातंत्राचा jitendra awhad आणि ajit pawar गटावर कसा परिणाम होईल? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.